मेवा मेवा gawran meva मेवा.
हा, काय पाणी आहे. अरे त्याच्या आईला मूड झाला मूड.
ऐक ना.
हा.
झुंबार.
ए झुंजार मरमरा तू नीट.
हा ते त्या तो नाव येत नाही मला. झुंजार.
हा.
90 पाहिजे ना, मूड झालाय.
90. <laughs> अरे मित्रा तुला सांगतो, मी आधी दारू प्यायचो नाही, नंतर आहे ना महिन्यातून दारू प्यायला लागलो मी.
बर. बर.
आता महिना नाही, तुझ्या नादी लागून आहे ना रोज दिवसातून आहे ना दोनदा दारू प्यायला लागलो मी.
मग ध्यान झाला असेल तर पाहिजे.
भिकारी झालो मी. ध्यान काय, ध्यानाला लागणार आहे आता मी चांगला जावाला. अयो, अरे आता घनशे.
कोण आहे रे? घनश्याम काय करतोय तिथं?
अरे मला काय माहिती त्याला तो. अरे काहीतरी लय चेहरा लय गंभीर झाला रे त्याचा.
होय होय होय, चल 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 बघू.
चल बरं चल बरं चल बरं.
अय घनश्याम,
घनश्या, अरे काय करतो तू? अरे थांब रे, हळू हळू.
ए थांब
अ घनश्या, घनश्या,
इथं येईल.
अरे त्याच्या आईला आता कसं जायचं रे, बुट घातलेत मी.
थांब. इकडे
घनश्या इकडे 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 ये.
इकडे ये. काय करतो असं पाण्याचं उदासवानी घेऊन उभं राहिलं?
काय झालं?
जीव बिव देतो काय?
अय घनश्याम, अरे नाही राव, तू काय हसरा चेहरा माणूस, आणि तू आज काहीतरी बिघडलंय राव तुझं.
चेहरा बघ ना त्याचा किती उदास झालंय काय नेमकं?
अरे लय काय म्हणला?
तुम्हाला सांगतो भाऊ, बायकोले कलकल करते राव,
अरे मग ते सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे,
आता
नुसता तोंडाचा पट्टा.
संसार म्हणलं का भांड्याला भांड लागतच.
चालायचंय.
नाही राव, पण लय वैताग होतो डोक्याला, डोक्याचं भज झालंय पार.
नेमकं काय करते बायको?
कलकल आपली नुसता जिबीचा पट्टा चालूच तिचा. मला एक एक काम करा ना भाऊ, तिला समजा राव तुम्ही.
आम्ही
हो हो,
आम्ही चायला आमच्याच बायकांना कोणतरी समजावलं, आम्ही शोधू राहिलो माणूस.
मी आता असं ऐकलं होतं तुला मारती बी बायको, म्हणजे मला नाही विश्वास ठेवला मी, पण खरं आहे का?
आता काय
पण आता मारटायला लागले विश्वास मला.
नाही नाही, पण आपला जोडीदार आहे लहानपणीचा,
हा
करा राव काहीतरी
हा
एवढा आपल्यावर विश्वास ठेवलाय.
माझ्यासाठी करा.
तू टेन्शन घेऊ नको, आम्ही तुझ्या बायकोला समजून सांगतो.
हा
हा
अरे भले भले सरळ केलं आम्ही, वहिनीला सांगतो, वहिनी ऐकते ना आमचं, काही टेन्शन नाही. फक्त तू असं परत विचार करू नको.
हा
हा तू एक काम कर आता, तू आहे ना जाय, आम्ही घरी जातो.
नाही, तसं नाही करणार मी.
अरे जाय काय,
आम्ही तू घरी नको जाऊ, रानात जाऊन बस, शांत झाडाखाली जाऊन बस.
नाही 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 भाऊ, नाही नाही, तुम्ही जा पहिले. नको, तुम्ही तिला समजवा, नंतर बघू मी त्यावेळी घरी.
आम्ही बर ठीक.
आता नको, तुम्ही जा बाबा.
बर चल, काय होईल ते होईल, चल. घनश्याम सुंदरा श्रीधरा. हात ना घालू थोबाड घाले, तुला कधी अक्कल येणार आहे रे?
मी काय केलं आता?
अरे तुला काय कळतं का चार चौघात कसं बोलायचं काय बोलायचं? त्या घनश्याम समोर तोंड वर करून म्हणतो तुझी बायको तुला झोडत असेल.
आम्ही आहे ते बोललो मी.
अरे हाय ती काय बोललो मला पण माहिती आहे.
हा मला पण माहिती आहे, त्याची बायको आहे ना एकदम साधी सरळ एकदम भोळी आहे.
काय माहिती तुला?
अरे तोंडातून शिव्या बाहेर पडत नाही आणि ती कस काय मारेल तिला?
अरे पण मी पाहिलंय कुठं, मी जे लोकांनी सांगितलंय ना त्याच्यावर मी सांगतोय.
अरे भाऊ मी पण ऐकलेलं आहे.
बर ती जाऊ दे, ती कशी का ना आता आपल्याला त्यांनी का बरं मला सांग, ते आत्महत्या करायला कशाला गेलता मग?
नाही नाही नाही, हा मग तोच तर खरा मुद्दा आहे.
हा मग काहीतरी तर घडलं असेल ना.
हा बरोबर आहे बरं का.
पण आपल्या दोघात भांडणं करण्यापेक्षा आता आपल्यावर कामगिरी काय आहे की वहिनीला समजून सांगणे, तिला रिक्वेस्ट करणे.
हा बरोबर, एक्झॅक्टली बरोबर, तू जे सांगतोय ना ते करेक्ट आहे बरं का.
हा पण तिला सापडायची कुठं वहिनीला?
पण नाही नाही सापडू आपण, भेटू आपण, बोलू आपण, फक्त आहे ना मध्ये ना थोबाड नीट वापरतं.
ए थांब, ते बघ वहिनी.
वहिनी, अरे वा वा वहिनी.
हा हा थांब, तिला सांगू.
गाणं ते काली काली आखे तुरुरु रुरुरु, ये गोरे गोरे गाल तुरुरु तुरु, देखा है तुझे जब से हुआ है मुझे प्यार.
थांब 2 मिनिटं.
असं मुर्दा बसवला तुझा.
हो
कोणाला म्हणतो रे काली काली आखे?
अयो
कुठं कोणाला?
कोणाला? माझीच काली काली आखे आहे ना? हा, आणि गोरे गोरे गाल कोणाला म्हणतो? गोरे गोरे गाल माझेच गोरे गोरे गाल आहे. हा, मुर्दा बसवला.
फोन चालू आहे माझा.
हा, फोनवर बोलत होता. अरे काय लाज तुला? दुसऱ्या कोणाला बोलला असतं ती गोष्ट वेगळी. कोणाला बोलला तू?
अहो ऐका ना ताई,
या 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 दुर्गाला, या दुर्गाला. हा, अरे तुझ्यासारखे ना अशी कॉलेजला असताना 56 वाटा लावले, आज तुला सोडत नसते मी.
अहो मला बोलू
साधी भोळी.
आईला मारते नवऱ्याला ही
हा, तुला दिसतं का माझं लग्न झालेलं आहे?
तुम्हाला कशाला मी काय म्हणून राव?
हा,
लयच कचा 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 भांडती रे ही.
गाणे गातो तुम्हाला पाहून? हा, आज तुला सोडत नसते.
अहो लोक गोळा होते ना.
तुझ्या डोक्यात आहे ना हिटकरच घालते. नाही नाही, हिटकर नाही, ती शिव्या श्राप देऊ देऊ ना तो असा जखमी करते ना, रक्त भंबाळ करते पाय.
अहो ऐक,
हा, तुझ्या तोंडात किडे पडो. अरे डुचक्या आंधळा हो तू, सडक्या लंगडा होऊन जाय, तुझ्या थोबाडात किडे पडो, बोलायचीच लायकीच राहू नाही तू.
अरे ऐका
हा, गप मावशी म्हणतो मला.
मावशी, ऐका ना माझं.
हा, मावशी म्हणतो. आधी गोरे गोरे गाल, काले काले आखे म्हणतो.
तुम्हाला कशाला म्हणून राव मी?
हा, कोणाला म्हणतो होता मग? कोणाला म्हणतो होता?
फोन चालू बघा ना, फोन चालू यो.
हा, फोन तुझ्या तोडूनच फेकते नाही तर आता.
अहो नाही नाही
हा, मला म्हणतो असा? अरे काही लाज बीज तुझ्या थोबाडाला, तोंडात किडे पडो तुझ्या.
काय बेकार बाय बाबा.
थांब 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 थांब,
काय काय काय
सोडा ना मला, मला आधी ना कानाच्या डॉक्टरकडे जाऊ दे.
थांबा, थांब. कुठं चालला, कुठं चालला? ह्या वयात कान बधीर झाले काय तुझे?
अरे त्या बाईनी कान माझे झाडलेत झाडलेत. अरे पार कानातून पू यायचा बाकी राहिला बाबा, एवढी झाडी ती ना ती.
कोणती वहिनी एवढी बॅग?
हा ना, कोण आहे ती?
ती घनश्यामची बायको आहे.
तिला आवरा रे आवरा, तिला अशी मोकळी नका सोडू, तिला कुठंतरी ना बांधून ठेवा.
होय?
लय बेकार बाई ती.
कोणत्या कोणत्या प्रकारची शिवाय देती?
तिने माझा सगळ्या अवयवांचा अपमान केलाय रे.
ए हो, जातो का तू?
बा नाही, आता काय आहे, आपण घेतली ना जबाबदारी.
हा. साधी भोळी तुला देईन मी गोळी आता, थांब.
हा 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 गोळी ना, पण आता आपल्याला काम तर करावं लागणार नाही तिकडे घनश्याम.
तू जा का नाही डॉक्टरकडे, हा दाखवून घे.
हा जा.
दोघांनी आपापले अवयव सांभाळा, लय बेकार आहे.
हा
येतो मी.
हा हा सांभाळतो इकडे बाळा. आता आपल्याला आपले अवयव सांभाळावं लागेल.
तो कान बरा आहे ना?
माझा कान बरा आहे बरं का, पण माझा पाय अजून दुखतोय रे.
हा.
बरा होईल, बरा होईल, काय सांगता नाही, बघू चान्स तर मारून बघू.
काय करायचं मग? होईल होईल होईल. हा वहिनी आल्या ना तो घरी मग होईन बारा.
हा हे बघ, झालं तर झालं, नाही तर नाही झालं.
चोवून देतो त्या.
नाहीतरी तसे आपल्याला शिव्या घालत तर लोक, आता आपल्याला झाली सवय त्याची, आहे की नाही?
हा हा
चलो लढेंगे फिर.
जायचं भ्या वाटत काय?
चल, काय नाही होत. अरे चल रे, काय नाही होत.
बाई, ऐका कसं माणूस आहे, दळण करायला सांगितलं थोडं ते नाही केलं, तसंच पडलं इथं. काय करावं या माणसाला काय कळाय ना बाई. दळण नाही केलं, काही नाही केलं, सुचलं ना बाई मला.
हो
वहिनी काय मदत करू काय तुम्हाला?
हा करा ना.
हा का, द्या ठेवा मग इकडे.
हा धरा, करा दळण एवढं.
हा हा चहा करा करा करा
बसा. चहा ठेवू का तुम्हाला मी?
त्या करा करा करा.
करा. हा आलं टाका.
हा हा
आला का? बरं नाही, एक काम करते, स्वयंपाक करते, जेवायला जेवणच करून जा आता तुम्ही.
हा अरे हा, जेवण जेवण जमल जमल जमल.
हा हा जेवण जेवण
हा चेक कर कर.
बरं मी काय म्हणते, मटणाचा स्वयंपाक करू का?
हा करा ना.
करा करा करा.
का
करू का? बरं मी काय म्हणते, काळा रस्सा करू का लाल रस्सा करू?
हा ते काळा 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 करा.
याच्यासारखं करा.
काळा याच्यासारखा.
हा
मटन चहा.
हा
काय दहाव्याचं जेवायला आले का इथं?
अयो
उठा इथून. मुर्दा बसवला तुमचा. लाल रस्सा, काळा रस्सा, आटची चहा.
हमका
हा ठेवे का तुमच्या इथं? हा आले मार.
अरे हमका बोल्या वहिनी, तुम्हीच बोल्या काळा रसाला
आमका बोला, तुम्हीच का बोल्या? हा
अहो वहिनी वहिनी माझं ऐकून घ्या. अहो आम्ही काय असं मनाने नाही आलो, आम्हाला तिकडे तो घनश्याम भेटला.
काय का तुमचं?
दिसला होता.
हा का?
हा
कुठं दिसले आमचे हे?
त्या तळ्याकाठी बगळे पिले सुरेख होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक, त्योच घनश्याम.
त्याच नाव घनश्याम ना.
असं का? हा तुमच्यासारखेच ना?
हा
तरी हजारदा सांगते यांना, अशा गाव जाण्यांबरोबर राहत नका जाऊ, राहत नका जाऊ.
अयो
हा असे मित्र पाळून ठेवले ना, हा माकडाच्या शेपटीसारखे हात हलवत हातात शेपट नुसती. हा
अयो
आयुष्यात एवढं चांगलं जेवण नाही जेवलो का?
हा निघा इथून.
हा
हा घनश्यामने पाठवलं म्हणे मला.
अहो आमचं ऐकून तर घ्या. ऐका ना, तो काय म्हणत होता.
काय म्हणतो होता? हा
वहिनी तुम्ही काय एवढे चिडलेले त्याच्यावरती?
अहो
पण काय अशाला चिडलेले?
तो माझा नवरा आहे, मी काही करेल त्यांच्या माग. तुम्ही असं त्यांना बोलता ना, येऊ द्या त्यांना सांगते, तुम्ही त्यांना काय नाव ठेवता ते.
नाही पाळ, अहो नाही पाळून
बघ म्हणता त्यांना तुम्ही.
वहिनी
हा तुम्ही हा
नाही. अहो बघाच म्हणलोय, काळी चिमणी म्हणलो काय तवा.
असं का?
होय
हा
बघला तर तूच दिसतोय पांढरे कपडे घालून आलेला. हा
बर बर.
हा
आईला ही बाई काय ऐकूनच घेत नाही, कानात पण भुगा केला हिने.
आलाय मार गांधी टोपी घालून बगळ्यासारखा इथं वटवट वटवट करू राहिला.
ऐक ना माझा ऐक,
हा
हिने दाब देऊ ना.
तिला दापून काय उपयोग नाहीये. मला काय वाटतं माहिती का,
काय बोलतो त्याच्या कानात? हळूहळू जोरात बोल, जोरात बोल, मला
ऐका ना.
काही गोष्टी नाही स्त्रियांसमोर बोलता येत.
नाही. नाही बोलतात तर तिकडे जा. स्त्रियांचे शब्द काय बोलता रे स्त्रियांच्या बाबतीत तुम्ही?
बरं बरं बरं, जातो जातो जातो.
हा जा निघा लवकर.
मी काय म्हणतो, हे बघ, ही बाई आहे ना आपलं काय ऐकून घेणार नाही.
हा
हा, हिला समजून सांगण्यासाठी आहे ना आपल्याला कुठली तरी एखादी बाई माणूसच आणावं लागणार आहे.
बरोबर आहे, मिरचीच मिरचीला मारी ती ही जेसीबी पेक्षा.
हा हा
चला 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 चला.
घनश्याम, अरे किती वेळ झाला बाबा इथंच बसलाय तू, जेवायला नाही जायचं घरी आज?
हम्म. जायचं ना, जायची इच्छाच व्हाय ना घरी.
अरे मग ती, अरे 3:30 वाजून गेले बाबा, जा घरी, बायको वाट बघत. तू कोणाची वाट बघू राहिला?
ना नाही आपलं बघतोय आपलं ते.
चेअरमन राम राम.
हो बोलले का? बोलले का नाही?
हा तू एक काम करशील का, उद्या तुला कधी तळ्यात जायचं असेल ना तर आम्हाला दोघाला एक एक मिस कॉल दे, आम्ही येतो तुझ्या संग. मी तर म्हणतो अख्ख्या गावाला आत्महत्या करायला नेऊ तळ्यात. तीच बाजू राहिली भाऊ.
मी म्हंटल होतं की नाही, ऐकतच नाही ती बाया, नुसतं तोंडाचा पट्टा चालू असतो, डोकं फार भंगून टाकते.
लय
धन्यवाद रे.
ऐकतच नाही ती बाया.
भयानक. अरे कान अजून बुंग वाजत येत, अजून नीट व्हायनात.
अरे धन्यवाद रे तुझे, धन्यवाद. अरे कसा सहन करतो तू तुझ्या बायकोला, बाबा बाबा बाबा.
तू जे आम्हाला समजून सांगत होता ना तळ्यावर, ते जर आम्ही तेव्हाच समजलो असतो
ना
हा
तर आम्हाला परत समजून सांगायची वेळ आली नसती भाऊ.
अरे बाबा,
हो बा, आता मी किती सहन करतो बरं, तुम्ही नाही समजू शकत,
हा ना हा ना हा ना हा ना, नाही दिसते ना.
नाही तो सहनशक्ती चेहऱ्यावरच दिसते तुझ्या.
म्हणून चेहरा पाडलो तिकडे. मग
हा
तुझा प्रॉब्लेम काय मला सांग.
तोच प्रॉब्लेम आपलं बायकोचा प्रॉब्लेम.
काय? अरे पण बायकोचा काय प्रॉब्लेम?
अहो शान बसतच नाही, नुसतं तोंडाचा पट्टा चालू असतो त्या बायाचा.
बाबा बाबा बाबा,
अरे तुला काय वाटतं ह्यो प्रॉब्लेम तुझ्याच घरात आहे का? अरे बाबा भारतातल्या प्रत्येक घराचा ह्यो प्रॉब्लेम आहे.
यांच्या घरातला लयच मोठा प्रॉब्लेम आहे.
हम्म
थांब थांब, बोलतेत ना दोन माणसं, मध्ये तोंड घालत नाही. ऐक राजा, अशा वेळेला काय करायचं माहिती आहे का, बायको बडबड करायला लागली ना आपण गप्प बसून घ्यायचं, म्हणजे घरात वाद होत नाही, किरकिरी होत नाही, आणि बायकांना बडबड करायला कारण सापडत नाही.
हम्म
योग बसला डोक्यात बी दगड घालीन याच्या ती.
हा त्याच्या एवढा विषय डेंजर आहे का एक?
लय गंभीर विषय आहे तो.
मग पळून आलो आम्ही.
मग मी लक्ष घातलेलं नाही घातलेलंच चांगलं राहील. मला वाटतं अशा बाईची समजूत एखाद्या चांगल्या बाईने काढलेलीच योग्य आहे.
हा चांगलं आहे,
थांब एक काम करतो मी, सुगंधाला फोन लावतो.
बर.
तुमच्याकडे नंबर आहे काय तिचा?
हा मग सुगंधा, हॅलो.
लगेच लागला.
थांब रे, रिंगेवर आली. हा सुगंधा, जरा घराकडे येते का आमच्या? हा काय नाही, थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं, एक प्रॉब्लेम आहे, त्याच्यावर सोल्युशन पाहिजे होतं. बरं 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 ये. हे बघ, एवढं तोंड पाडून नसतं बसायचं राव.
हम्म.
आता सुगंधाला बोलवलं ना, येईल ती इथं, ती सांगितल्याप्रमाणे सगळं करील, बायकोला तुझ्या समजून सांगल.
हा
आणि ती गेली ना, नाही तुझ्या बायकोचा 10व्या मिनिटाला फोन आला ना, आपलं नाव पण चेअरमन नाही. <laughs> तेवढा भरोसा आहे सुगंधा.
बर.
काय हो चेअरमन?
हा बरं झालं तू आली. हे आपला घनश्याम आहे, तू ओळखते त्याला.
हा माहिती आहे.
आता त्याची बायको आहे ना जरा किरकिरी आहे, तुला माहिती आहे.
अहो तिथं पहिल्यापासूनच आहे.
पण आता मी सांगतो तुला काय करायचं, याचा जो प्रॉब्लेम झाला आहे त्याच्यावर सोल्युशन काय आहे ना ते लक्ष देऊन ऐक.
हम्म. हा. हा.
समजलं?
हा चला येऊ का मम्मी?
हा हा नीट जा.
हा
तुमचं तर काहीतरी नवीनच असतं कधी पण, काय खरं नाही.
हा, सावकाश हा.
झालं जाऊ.
आणि चेअरमन तुम्ही नाव बदलून ठेवायचं विचार करा काय ठेवायचं ते.
हा
हा
काय मातीच माती याच्यात.
काय ग, काय करते?
काय नाही, या ना बसा ना. लय दिवसानंतर येणं केलं सुगंधाताई.
असंच म्हटलं या एक चक्कर मारून, जरा काम पण होतं इकडं म्हणून आली होती. अगं
बरं झालं बाई आल्या, लय दिवसानंतर भेट झाली बघा.
लईच घाण झाली आहे ना याच्यात,
बघा ना किती घाण आहे त्याच्यात. काय बरं माझ्यात ना?
एकदम मजेत. मी काय म्हणते, अहो मला रस्त्याने ना आता येताना घनश्याम भाऊजी भेटले, असे नाराज नाराज होते.
हा का?
काही झालं का घरी?
नाही नाही काय नाही, कुठं काय झालं? तुम्हाला एक सांगू का सुगंधाताई, तुम्ही खरंच लय नशीब पाहणे, लय नशीब काढून आल्या पहा तुम्ही.
हा बोल ना,
माझं आहे ना नशीबच फुटकं.
काय झालं काय पण?
काय नाही आपलं हेच रोजचंच.
अगं पण कसं असतं माहिती का दुर्गा, हे सगळ्यांच्याच घरामध्ये चालू असतं. आता कोण म्हणतं मी नशीब काढून आले, आता तू बघती माझा नवरा मुंबईला असतो, माझ्या घरात कुणी माणूस पण नाही. काही काम करायचं असलं का मलाच जावं लागतं. सिलेंडरची टाकी भरायची मीच जायचं, किराणा आणायचा मीच जायचं, दवाखान्यात जायचं मीच जायचं. कोण आहे सांग बरं? मग दरवेळेस भांडून जमत असतं का?
मी काय म्हणते, हे सगळे काम आपण मीच करते.
हा
तुम्हीच सांगा, आपण एवढं आपल्या आईबापाचं घरदार सगळं सोडून आलो, इथं आलो, यांच्या संसारात रमलो, यांचं सगळं आपण करतो, यांचं काम नाही का आपल्याकडे थोडंफार लक्ष द्यायचं?
अगं हा, पण आपण पण थोडीशी माघार घ्यायची. एकाने बडबड केली का एकाने शांतता घेतली तरच संसार होतो.
मी काय केलं पण? मी काय करते का? मी काय बोलते का? हा
आता तू पण म्हटली का तुमचं बरं आहे, मग आता काहीतरी झाल्याशिवाय तू असं बोलली का? त्यांचं पण तोंड बघितलं असं नाराज नाराज झालेलं होतं. मला नाही चांगलं वाटत अगं, कशासाठी भांडता तुम्ही?
आता माझं तरी कुठं चुकलं तूच सांग. दिवसभर मी घरात एकटीच राहते. आता घरात एकटीच काय हे भितडींशी बोलत बसू का बरं? हे दिवसभर बाहेर जातात तर फार संध्याकाळीच येतात. आता तूच सांग, घरात एकटी राहून मी फार येडी व्हायची वेळ आली बघ. हा आता माझं तरी काय चुकलं याच्यात?
बरं जाऊ दे, मी काय म्हणते, तू आता की नाही ना शांतता घे. आणि हे बघ प्रत्येकाकडे चालूच असतंय. तू एक काम कर, त्यांना फोन लाव बरं आणि प्रेमाने बोलून त्यांना घरी बोलून घे.
असं म्हणता?
लाव ना फोन. चल हा फोन लावतो एकदा.
लावू का? आता तुम्ही म्हणता तर लावते एक फोन, प्रयत्न करून पाहते.
हा मग मी जाऊ का आता? नक्की लावशील हा फोन?
बसा ना, चहा ठेवते ना,
नाही नाही नाही, मला उशीर होतोय, जायचंय मला.
या परत काहीतरी.
हा हा चालेल.
चेअरमन तवर नाव काय ठेवायचं बदलून विचार करा बरं का.
हा
अयो चेअरमन, अजूनपर्यंत फोन आला नाही.
हा ना,
सुगंधाचं काही बरं वाईट तर झालं नसेल ना?
काय विचार करतो राव?
अहो बाबा.
ए राजा, अरे येईल बाबा फोन, नको टेन्शन घेऊ.
हा येईल ना.
येईल ना, येईल ना. अरे ये रे बाबा लवकर.
सुगंधाताई म्हणत होते ते बी बरोबरच असेल बरं का, माझं कुठंतरी चुकतच असेल. आता सकाळपासून जाऊन बसले, काही खाल्लं पिल्लं का नाही याची बी काही सूद नसेल. मलाच एक फोन लावून पाहावं लागणार आहे.
आला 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 आला, उचल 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 उचल.
आला आला. उचलू काय काय बोलू काय?
काय नाही काय नाही, तुझीच बायको आहे, तुलाच बोलायचं, बोल.
याचा टाइम झाला काय?
नाही नाही,
बाई फोन उचलत नाही माणूस लवकर.
लय थर थर कापू राहिले.
हे नाही रे, प्रेम प्रेम प्रेम
अरे थांबा.
हो हो
हॅलो.
हॅलो, कुठं आहे? घरी या ना. अहो जेवायला केलंय,
हो का? हा येतो ना, येतो ना. हा लगेच येतो घरी. हो हो.
घरी या लवकर, वाट पाहते मी. हा लवकर या. ठेवू का? हा.
जमलं का?
लय प्रेमाने बोलली, लय बोलवलं मला.
वा वा.
तुमचं नाव चेअरमनच राहील.
नाही सुगंधा हायच तशी कमालच आहे बरं का.
गप आहे.
अरे करा का विषय मिटवला वाटत.
विषयच नाही.
आता घरी जा
जाऊ का? हा जाऊ ना.
हा हा, जा जा, आणि प्रेमाने बोला भाऊ बायकोशी परत.
आणि तळ्यात नको जाऊ आता.
हा चल, हो
चेअरमन लय दांडगा अनुभव आहे तुम्हाला.
<laughs> चेअरमॅन चेअरमॅन सगळं झालं बरोबर आहे बरं का.
उगत नाही गेले भाऊ. हा
बरं आहे ना, मला जरा थोडा डाऊटच आहे बरं का.
कसला
मला काय वाटतंय, काय खरं नाही त्या बाईचं, ती बाई लई डेंजर आहे.
आम्ही अनुभव घेतलेला आहे.
हा तर आपण एक काम करू, हा जाऊ, चालन चालन ना, जाईल चल.
आपणच जाऊ तिकडं, शहानिशा करू, विषय मिटल, तुमच्या माझ्या डोक्याचा ताप जाईल. चला.
आता कसं
अजून यायचं पत्ता नाही बाई, फोनवर तर म्हणले लगेच येतो. कुठे गेले काय माहिती बाई. अरे देवा, आले का तुम्ही?
हो आलो ना.
सकाळपासून कुठे गेले होते बरं तुम्ही? हा
इथंच होतो तळ्याजवळ. मग आपलं साहेबांकडे गेलो तिकडे जरा. मग
तळ्याजवळ काय सकाळपासून जेवले नाही काय नाही तुम्ही? तुमच्या पायी मी पण उपाशी आहे बघा सकाळपासून.
अगं मी नाही तर तू जेवून घ्यायचं ना, काय होतं त्याला, जेवायचं आपलं.
आता तुम्ही नाही जेवले तुम्ही कसं काय जेव बरं? मला नाही एकटेल जेवण जात.
नाही नाही, जेव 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 जेव.
चला आता आपण जेवण करू, तुमच्या आवडीचे मस्त मासे केले.
मासे मासे केले.
हा हा चला आता जेवण करू, चला.
चाल चाल.
<laughs> बोलतेत गोडीत बोलू राहिले.
हा झालं झालं हो, डोक्याचा शीन गेला एकदा.
हा
वा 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 वा.
सुगंधान तिचं काम एकदम परफेक्ट केलं बरं का.
हा सुगंधा,
वा.
सुगंधा परफेक्ट आहे, तुम्हाला उशिरा कळली.
हा आम्हाला तर आधीच कळलेलं आहे.
पण मी काय म्हणते,
हा
ती सुगंधाताई घरी आली होती, म्हणत होती तुमचा चेहरा लईच पडलेला होता असं तसं. तिला कस काय माहिती? तिला तुम्ही काय माझ्याबद्दल घराने केले का? मी तुमच्याशी भांडते बिंडते तुम्ही तिला सांगत बसले का?
नाही नाही, तुझी शपथ मी काय नाही बोललो तिला.
हा हा तिला कसं काय कळलं मग? ती कसं काय आली घरापर्यंत? हा तिला काय मी बोलवलं होतं, मी सांगितलं तिला, मग तिला कसं काय कळलं?
आता ती माहित नाही बाबा ती.
ती मला ज्ञान पाजत होती, असं नको करू तसं नको करू.
नाही आता कसं साहेबांना पण कळालं, ते पण बघत होते माझ्याकडे, मग तिला वाटलं असेल ना, ते आली ना बोलायला मग ती.
हा हा मग आता तुम्ही साहेबांना बी माझी तक्रार करायला गेले तुम्ही. हा आणि त्या बाईलाही माझं नाव जाऊन सांगितलं तुम्ही, माझ्या घराने करत फिरता तुम्ही गावभर. हा मी काय भांडते का तुम्हाला?
नाही मी तुझी शपथ मी कशाला कारण करीन.
मी काय बोलते का तुम्हाला?
झालं गणप्या, लई डेंजर आहे रे ही.
मी तुम्हाला कधी भांडते का? कधी जोरात बोलते का? कधी वेडावाकडं बोलते का? हा एवढी तुमची काळजी करते मी, आणि माझ्या घराने गावभर करत फिरता तुम्ही.
नाही गावभर कुठं केले काही.
हा मग कस काय कळायला त्या सुगंधाताईला? हा तिकडे काय बोलायला तुम्ही आता? चला तुम्ही घरात चला, पाहते मी तुमच्याकडे, चला वा पुढे, चला चला.
बघ रे कसं दरवाजाच्या आतून बघू राहिलं बघ आपल्याकडे केविलवाने.
अरे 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 अरे,
ठीक आहे बाबा, ठीक आहे, तुला सहन करायचं काय.
चल चल चेअरमन, चला तुम्ही तुमचं नाव बदलून टाका आता.
नवरा बायकोच्या मध्ये पडू नका.
नका पडू.
आजचा एपिसोड कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, कडक मराठीला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा गावरान मेवा.
gavran meva.
चला चला चला, ओ चला.
हा.